आज मी भेंड्याचं सार बनवत आहे. त्याच्यासाठी ही भेंडी घेतली आहे, ती अशा प्रकारे कट करून घेतली आहे आणि त्याच्यासाठी हे वाटप काढले, खोबरं, कांदा, जराशी लसूण आणि मिरची आणि धने. आता हे मिरची आणि धने भिजत घातले आहेत आणि हे सगळं वाटप करून घेते आता मी. आणि फोडणीसाठी कांदा कापून ठेवला आहे. हे पहिला मिरची आणि धने बारीक वाटून घेते मी मिक्सरमधनं. गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, आता त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल तापलं, राई टाकून घेते. राई तडतडून द्यायची. चांगली तडतडली, आता त्याच्यात कढीपत्ता आणि कांदा टाकूया. परतवायचं. परतवून झालाय, आता त्याच्यात भेंडे घालून घेऊया. थोडे भाजून घेऊया ह्याच्यात कांद्यात, तो बुळबुळीतपणा जरा कमी होईल. आता भाजून झाले आहेत परतवून आपले. आता ह्याच्यात हळद घालून घेऊया. हळद घालून जरा परतवून घेतले.
ह्याच्यात पाणी घालूया. आता हे थोडं शिजून द्यायचे. त्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजूया. आमच्या इथे आज आराम आहे, पाऊस नाही आहे आज. आता आपले भेंडे चांगले उकळले आहेत. आता आपण हे वाटप त्याच्यात घालून घेऊया. थोडं पाणी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ आणि 2-4 कोकम. तुम्हाला हे भेंड्याचं सार बघून मच्छीची आठवण झाली असेल. करून बघा, छान मच्छीच्या कालवणासारखंच होते.
तर आपलं भेंड्याचे सार तयार आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती छान मस्तच त्याचा रंग पण आहे आणि चवीला पण छानच लागते, अगदी मच्छीच्या सारासारखं, फक्त ह्यात भेंडी आहेत. तुम्ही पण करून बघा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.